नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकची द्वितीय सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि वेळ हा दोन तासाचा देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या, सेमीच्या वर्गाच्या किंवा मराठी मीडियमच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. त्या अगोदर काही सूचना दिलेल्या आहेत, सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. उजव्या बाजूला जे अंक आहेत ते गुण दर्शवत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, रिकाम्या जागा भरा हा जो प्रश्न असतो त्या प्रश्नाचे केवळ बरोबर उत्तराचे वर्णाक्षर लिहायचे आहे. जर प्रश्न क्रमांक एकचे अ पर्याय बरोबर असेल तर प्रश्न क्रमांक एक अ असं त्याचं उत्तर लिहायचं आहे, केवळ वर्णाक्षर लिहायचं आहे. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा, पाच गुणांसाठी. एक, आपण उत्तरांसहित वाचू. आभासी प्रतिमा पडद्यावर घेता येत नाही, अ पर्याय बरोबर होता. दोन, वारंवारितेचे एस आय एकक हर्ट्स आहे, ड पर्याय बरोबर आहे. तीन, कोक हे कार्बनचे अस्फटिक रूप आहे, त्याचा ब पर्याय बरोबर आहे. चार, टिंबटिंबचा उपयोग ल्युकेमिया या रोगाच्या उपचारासाठी होतो, त्याचा क पर्याय बरोबर आहे, कोबाल्ट सिक्स्टी. पाचवा प्रश्न, अग्निशामक यंत्रात टिंबटिंब हा मुख्य घटक सी ओ टू तयार करण्यासाठी वापरला जातो, त्याचा अ पर्याय बरोबर आहे. ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. पाच गुणांसाठी पाच उपप्रश्न सोडवायचे आहे. एक, सहसंबंध लिहा. हिरा स्फटिक रूप, दगडी कोळसा अस्फटिक रूप. दुसरा प्रश्न, पुढील विधान चूक की बरोबर ते लिहा. नैसर्गिक वायूमध्ये सत्तेचाळीस टक्के मिथेन असतो, हे विधान चूक आहे. नैसर्गिक वायूमध्ये सत्याऐंशी टक्के मिथेन असतो. तिसरे विधान, विसंगत घटक ओळखा. युरेनियम, ॲल्युमिनियम, रेडियम आणि थेरियम यामध्ये वेगळा घटक आहे ॲल्युमिनियम. चौथा प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. अग्निशामक यंत्रात घडणाऱ्या अभिक्रियेचे समीकरण. पहा, त्या ठिकाणी आपण समीकरण लिहून घेतलेलं आहे, प्रश्नपत्रिकेवरच लिहून घेतलेलं आहे. पाचवा प्रश्न, नाव लिहा. विरंजक चूर्ण, ब्लीचिंग पावडर. जर प्रश्नपत्रिका वाचायला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबून तुम्ही व्यवस्थित प्रश्नपत्रिका वाचून घ्यायची आहे आणि या प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. प्रश्न दुसरा अ, शास्त्रीय कारणे लिहा. चार दिलेले आहेत, कोणतेही दोन लिहायचे आहेत चार गुणांसाठी. एक, कॉपर सल्फेटच्या स्फटिकांना उष्णता दिल्यास त्याची पांढरी भुकटी होते. दोन, बायोगॅस हे पर्यावरण स्नेही इंधन आहे. तीन, रिकाम्या जागी निनादाची तीव्रता जास्त असते. त्याचं उत्तर पाहू आपण.
पहा, या ठिकाणी त्याचं उत्तर देण्यात आलेलं आहे. रिकाम्या बंदिस्त घरामध्ये ध्वनीचे शोषण फक्त जमीन, छत व भिंतीकडूनच होते. ध्वनीचे शोषण करणाऱ्या इतर वस्तू, सोफा, कपाट, टेबल, खुर्च्या इत्यादी वस्तूंच्या अभावी ध्वनीचे शोषण कमी प्रमाणात होते. परिणामी ध्वनीचे परावर्तन अनेक वेळा होऊन निनादाची तीव्रता वाढते. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, वाहनाच्या दोन्ही बाजूस बहिवक्र आरसे बसवतात. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. उत्तर मी वाचत नाही, आपला व्हिडिओ जास्त मोठा होईल, तुम्हीच व्हिडिओ थांबवून ते उत्तर वाचून घ्यायचं आहे. पहा, कोणत्याही दोन प्रश्नांची कारणे लिहा लिहायची होती. आपण तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाचे कारणे लिहा लिहिले, तुम्ही दुसऱ्याही प्रश्नांची उत्तरे लिहू शकतात. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण पाच प्रश्न दिलेले आहेत. कोणत्याही तीन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सहा गुणांसाठी लिहायची आहे. पहिला प्रश्न सोडवा. पंधरा सेमी नाभीय अंतर असणाऱ्या अंतर्गोल आरशासमोर सात सेमी उंचीची वस्तू पंचवीस सेमी अंतरावर ठेवली. आरशापासून किती अंतरावर पडद्यावर प्रतिमा मिळेल? पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेले आहे. पुढे आहे दुसरा प्रश्न, कार्बन डायऑक्साईडचे उपयोग लिहा, त्याचे उत्तर पाहू. पहा, या ठिकाणी कार्बन डायऑक्साईडचा उपयोग देण्यात आलेला आहे. कार्बन डायऑक्साईडचा उपयोग शीतपेयांच्या निर्मितीत होतो. स्नायू कार्बन डायऑक्साईडचा उपयोग शीत कपाटामध्ये करतात. तसेच दूध व दुधजन्य पदार्थांना थंड करण्यासाठी व सिनेमा नाटकामध्ये धुक्यासारखे परिणाम मिळवण्यासाठी करतात. अग्निरोधक यंत्रातही रासायनिक अभिक्रियेने तयार होणाऱ्या सी ओ टूचा उपयोग करतात. कॉफीमधून कॅफीन काढून टाकण्यासाठी द्रवरूप सी ओ टू वापरतात. आणि तिसरा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, हिरा आणि ग्रॅफाईट. पहा, या ठिकाणी फरक स्पष्ट करण्यात आलेला आहे. हिरा अतिशय कठीण पदार्थ आहे आणि ग्रॅफाईट हे मऊ गुळगुळीत असते. हिरा हा विजेचा दुर्वाहक आहे, ग्रॅफाईट हे विजेचे सुवाहक आहे. आणि चौथा प्रश्न आहे, कृत्रिम खाद्यरंगाचे दुष्परिणाम. आणि पाचवा प्रश्न आहे, टेफ्लॉन विलेपन पद्धतीचा वापर खूप का वाढला आहे? पाचपैकी कोणतेही तीन लिहायचे होते. आपण पहिला, दुसरा आणि तिसरा प्रश्न अभ्यासलेला आहे. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही पाच, पंधरा गुणांसाठी. पहिला प्रश्न, टीप लिहा, पावडर कोटिंग. दुसरा प्रश्न, गोलीय आरशाद्वारे प्रतिमा मिळवण्यासाठीच्या किरणाकृती काढताना कोणते नियम वापरतात? या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. तिसरा प्रश्न, पेट्रोल, डिझेल, कोळसा ही जीवाश्म इंधने आहेत. पहा, या ठिकाणी त्याचं उत्तर देण्यात आलेलं आहे.
चौथा प्रश्न आहे, वैद्यक शास्त्रात किरणोत्सारी समस्थानिकांचे कोणतेही तीन उपयोग सांगा. पाचवा प्रश्न, सोडियम क्लोराईडचे विद्युत अपघटन करण्याच्या तीन पद्धती कोणत्या? पाचव्या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू. पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. सहावा प्रश्न, कार्बन व त्याच्या संयुगांचा इंधन म्हणून का उपयोग करतात? पहा, या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. इंधनाचे वर्गीकरण त्याच्या भौगोलिक स्थितीनुसार पुढील प्रकारे केले जाते. स्नायू इंधने, द्रव इंधने, वायू इंधने. वरील सर्व प्रमुख ज्वलनशील घटक कार्बन व त्याची संयुगे आहेत, म्हणून यांचा उपयोग इंधन म्हणून करतात. पुढे आहे सातवा प्रश्न, सुबक नामनिर्देशन आकृती काढा, सोनार. आणि आठवा प्रश्न आहे, ओघतक्ता पूर्ण करा, कार्बनची अपरूपे स्फटिक, अस्फटिक. स्फटिकमध्ये येते हिरा, ग्रॅफाईट आणि फुलेरिन. अस्फटिकमध्ये येते कोळसा, कोक, चारकोल. आठ प्रश्न होते, कोणतेही पाच पूर्ण करायचे होते. आपण दुसरा, तिसरा, पाचवा, सहावा आणि आठवा प्रश्न पूर्ण केलेला आहे. प्रश्न चौथा, खालीलपैकी एक प्रश्न सोडवा. पाच गुणांसाठी दोन प्रश्न दिलेले आहेत, कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे. त्यापैकी आपण बायोगॅस संयंत्र रचना व कार्यपद्धती स्पष्ट करा या प्रश्नाचे उत्तर पाहू. जनावरांचे शेण, पालापाचोळा, ओला कचरा यांचे विनॉक्सी जीवाणूंमार्फत बायोगॅस संयंत्रात विघटन होते. त्यापासून मिथेन वायू व कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. यालाच बायोगॅस म्हणतात. बायोगॅस संयंत्रेची त्या ठिकाणी आकृती देण्यात आलेली आहे. बायोगॅस निर्मिती प्रक्रिया ही विनॉक्सी प्रकारची असते. ती दोन टप्प्यांमध्ये घडून येते, आम्लनिर्मिती, मिथेन वायू निर्मिती. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकची प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.